So hello everyone, good morning. आता वाजलेले आहेत दहा. सो आता मी माझी आता आंघोळ झाली, त्यामुळे मी आता चहा घेते मस्तपैकी गरमागरम. दीदीनी, मम्मीनी आणि पप्पांनी घेतलेला आहे आणि माझी आता आंघोळ झाली. सो आता केस वगैरे धु धुतली मी आणि मी आता चहा घेते आणि नंतर मग काय खारी बटर वगैरे काहीतरी खाते. सो बघा, आणि मस्त झोप लागली काल पटकन जेवल्या जेवल्या आणि सकाळी थोडं लेट उठणं झालं, नऊ वाजेपर्यंत उठलो आणि नंतर मग आंघोळीला गेलो पटकन. आता मी आता टी घेतल्यानंतर मग पूर्णच थकवा जाईल. आलेला आहे. तू काय करते?
हे बघ,
ओ my God, साफसफाई का?
all क्लिअर. हे बाई कानातले भेटलेले आहेत.
अच्छा, हे ते ऐक, एका पिशवीत ठेवा.
तयारी झालेली आहे आणि आता प्राजक्ता तयारी करत आहे.
सो तिथे मी करते तयारी. केस केस धुतले, थोडे ओले आहे.
तिघींची तयारी झालेली आहे.
तर आता आम्ही जातो मार्केटमध्ये, थोडीफार शॉपिंग करायची आहे, कांदे बटाटे वगैरे घ्यायचे आहेत, मूग डाळ, तूर डाळ. सो ते जातो आम्ही. केस विंचरून घ्यायचं, सामान भरायचं आहे थोडासा घरात, थोडासा सामान आहे.
खूप छान आता रेडी झालेलो आणि इथे ग्रीन ग्रीन नेचर झालेलं आहे.
मी तुम्हाला दाखवते.
मस्तपैकी व्ह्यू दाखवते जरा. काय करते झालं?
हां,
चलो, तिचं आवरेपर्यंत खूप टाइम लागतो. काय करणार, आम्ही शक्यतो खालीच जातो वॉकिंग करायला. मस्त वाटतं एकदम.
तर आता मी एकदम मस्तपैकी वारा सुटलेला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. आम्ही उतरतो पटकन.
खूप छान व्ह्यू झालेला आहे शिरपूरमध्ये.
ऊन आणि ऊन सावली ऊन सावली आहे.
ऊन सावली आहे.
सो आता आम्ही गाडीत बसतो.
अशी पाऊस नाही पडला जोरदार.
हो तेच ना. आता मी तुम्हाला दाखवते आमच्या सिटीमधलं मार्ट, शिरपूरमधलं, शिरपूरची खासियत तुम्हाला दाखवते. ओके, व्लॉग कंटिन्यू करा. तर पावसाळ्यात अशी मोठी मोठी गवतं इथे वाढतात आणि उन्हाळ्यात मै गाय म्हैस वगैरे असं ते चारा खाऊन जायचे, त्यामुळे एकदम पूर्ण सुक्कटाक होता आणि कोरी कोरं खरखरीत होतं पूर्ण एकदम.
हो, आता सगळीकडेच बघ ना, नेचर छान झालेलं आहे. हम्म, चलो let's go.
तर गाईज आम्ही आता नारळ पाणी पितोय.
जनावर
आम्ही इथे जर शिरपूरला आलो तर आमचं एकच दुकान फिक्स आहे नारळ पाणीवाल्याचं.
किती ढेग लागलेला आहे गाईज, बघा, बघू शकता तुम्ही.
भरपूर फ्रेश भेटतं, मस्त भेटतं.
आणि फ्रेश भेटतं, खूप खूप छान असतं.
आणि ते काका आहे ना एकदम मस्तपैकी असं गोड पाणीवाला आपल्यालाच नारळ पाणी देतात आणि मलाई पण एकदम भारी गोड.
मला हा, आणि मलाई पण काढतात. सो you know what, खूप छान लागतं, गोड लागतं एकदम.
हा एक नंबर. आम्ही पहिले इथे आलो की पहिले बोलतो चला आपण नारळ पाणी प्यायला
ते बघा
मोठं ते मग एखादीच
जाऊया त्या काकांकडे.
काकांची स्टाईल बघा,
आणि काकांची
मोठं करतो बाहेर
काकांची स्टाईल बघा.
स्टाईल ते कसं आहे सांग.
ओ my God, खूप छान आहे, गोड आहे, गोड गोड आहे.
खरंच
हम्म
आहेत इकडे शिरपूरला खूप मोठे मोठे आहेत.
हो, इकडे मोठे मोठे आहेत,
मग
हम्म खूप मोठं मोठं सगळीकडे
सार्वजनिक आहेत ना, त्यामुळे सगळे मोठे मोठे.
हा, सार्वजनिक त्यामुळे
सगळीकडे बसलेले आहेत पप्पा.
घरात तर आहेत पण ते सार्वजनिक पण आहे, त्यामुळे मोठे
मोठे मोठे.
हम्म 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 वाव,
मोठे वेगवेगळे.
कुठं निघाला
खूप छान आहे.
मस्त आहे. हे बघ कसं भारी
माल चांगला झालेला आहे.
माल? आता झाला काय?
काय
हो
हम्म थांब ना.
काका, नारळ पाणी
आहे का?
बरं ते थांब ना,
कुठून आणता?
आम्ही इथं ड्रिलर कडून घेतो ना.
व्हिडिओ करते, व्हिडिओ करते तुमचे दिसतात.
युट्यूबला युट्यूबला जाईल.
हा, तर ते कुठून आणतात?
युट्यूबला युट्यूबला चालतो मी, युट्यूबला.
कसं आहे माल? चांगला आहे एकदम मस्त आहे.
जरा माहिती सांगा.
माहिती सांगा कुठून आणता?
हा
इथं शिरपूरमध्ये ड्रिलर आहे, त्यांच्याकडनं आम्ही घेतो. बाकी धुळ्याहून पण आणतो.
अच्छा, तिथून आणता.
हो, माल एक नंबर येतो.
हा, माल छान आहे एकदम.
अच्छा अच्छा.
माल एक एक नंबर म्हणजे छान माल आहे.
आम्ही तुमचे रेग्युलर कस्टमर आहे, आम्हाला तर माहिती आहे.
हो ना.
<laughs> मस्त मस्त.
आम्ही नेहमी येतो ना.
<laughs>
रोजचे तरी किती किती नारळ आणतात तुम्ही?
रोजचे नाही, चार पाच दिवसाच्या चार पाच दिवसानंतर आम्ही चारशे पाचशे नारळ आणतो,
चार पाच दिवसात चार पाचशे नारळ पाच दिवसात ते सगळे संपून जातात.
अच्छा
संपून जातो.
अच्छा,
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं एकदम व्यवस्थित धंदा वगैरे चालतो.
रेग्युलर.
एकदम व्यवस्थित धंदा वगैरे व्यवस्थित आहे.
बरोबर आहे.
Okay okay.
नाही, माल पण तुमच्याकडे चांगला आहे ना.
कस्टमरला कस्टमरला चांगलं सहकार्य,
हो ना.
हां
कस्टमरला तुम्ही चांगलं सहकार्य देता
हो,
हां, कस्टमरला तुम्हाला जसं सांगितलं तसं गोड पाणी मागितलं तर गोड नारळ तुम्ही,
स आणि गोड गोड असतं. हा
जसा नारळ काढून देतो,
आणि खोबरंवालं मागितलं तर खोबरंवाले पण नारळ
बरोबर.
खोबरावाला काढून देतो.
आहेत. दोन तीन प्रकारचे नारळ आहेत तुमच्याकडे.
हा बरोबर.
हो.
हा
हां, चांगलं आहे, चांगलं आहे.
आता युट्यूबला तुम्ही दिसणार, तिचं चॅनल आहे.
काका दुसरा फोडा.
<laughs>
हा.
हां.
तरी आपला अँड्रॉइड मोबाईल आहे माझ्याकडून.
अच्छा,
पण ते दादाला नाव सांगायला, तिचं चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्ही आता येणार युट्यूबला.
लक्षात नाही ना मग लिहून ठेवायला लक्षात. सबस्क्राईब करायला सांगा दादाला. Bhannat Praju YouTube channel name आहे, Bhannat Praju.
हो, कोणतं? Bannat Praju.
Praju हा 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 <laughs>
पन्नास राजूला तुम्ही चॅनलवर ओपन करा, तुम्ही युट्यूबला येऊन जाणार,
हा तुम्ही दिसाल मग या कॅमेरामध्ये, व्हिडिओ
असं आहे का?
म्हणजे सगळीकडे दिसाल तुम्ही.
मध्ये. हा
सगळ्या
<laughs>
परदेशात, सगळ्या जगभरात, जगात
नातेवाईकमध्ये मुलाला पण दिसणार तुम्ही.
हो ना, हो ना.
हां.
दिसणार तुम्हाला, जगात पूर्ण जगात आता फेमस होणार तुम्ही त्याच्यावर.
हो, पब्लिक पण. <laughs> शिरपूर सिटीमध्ये भास्कर बापू कॉलनीमध्ये आणि अनुष्का ब्युटी पार्लरच्या एकदम स्ट्रेट समोर हे नारळ पाण्याचं काकांचं ठेला आहे.
आणि अनुष्का ब्युटी पार्लर. हां. हां, तिथे नारळाच्या झाडाखाली आणि खूप छान आणि सुंदर मस्त.
नक्की विजिट करा.
मी पण या नारळ पाणी प्यायला.
तुम्ही पण या लवकरात लवकर नारळ पाणी प्यायला. काकांचं लवकरात लवकर सगळे नारळ संपून टाका.
कसं आहे गाईज?
भोपाळची मुलगी का काय केली ना, भोपाळची
एक नंबर आहे,
आहे ना, एक नंबर आहे ना.
नंदुरबार.
मस्त आहे.
नंदुरबार.
मेन म्हणजे एनर्जी येते
अच्छा, तिकडे कसं काय नंदुरबारची
येस, आणि मस्त वाटतं असं प्यायला गोड.
खरंच यार.
तिथले राहणार आहेत ना
तिथली राहणार आहे?
हे काय पहिले तर काकांना शोधतो नारळ पाणी आहे की नाही.
आपले रोडाचे इंजिनियर,
येस, तर काकांचं नसेल नारळ पाणी, बापरे थकवाच येतो पूर्ण.
त्यांचे मोठे भाऊ तिथं नोकरीच होते नवजरला.
<laughs> खरंच
हां.
त्यांचं घरदार सर्व भगूरला आहे.
मस्त, एकदम गोड गोड मस्त नारळ पाणी ते फोडून देतात.
तिकडेच आहे,
मग ते म्हणे आम्हाला भगूरमध्ये करायचे लग्न.
बरोबर आहे. आता त्यांचं लग्न.
अच्छा.
ढिगारा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे,
हिने लगेच ताव मारायला घेतलेला आहे मलाईचा आणि ही
तुला पाहिजे का
गोड आहे ना?
राहिली तशीच.
बोल? तुला पाहिजे
हा या मला पाहिजे.
कापू नको, डायरेक्ट घेतो तोंडात.
एकदम? हे बघा,
तुला देऊन त्यामुळे ते काय करू नको बाकी.
सो गाईज मम्मीने दिलेला आहे.
हे बघ, हे बघ दीदी, हे एकदम पातळ मला आहे.
हो,
दीदी एक मोठा एकदम बोलला मोठा डेंजर जोक झाला. आणि पप्पाने असं धरलेलं आणि नारळ पाणी असंच ठेवलेलं हातात. म्हटलं हातात का, तर मी बघते हातात सोडलं तरी बघा इथून ओलात ना खाली गेलं तर. आता एक लास्ट राहिलेलं.
हां, आपले आहेत ना तिन्ही.
वाव, मलाई पण छान आहे, गोड आहे मलाई.
आता एकदम शॉपिंग करायला एनर्जी आलेली आहे, नो टेन्शन, फुल एनर्जी.
मलाई गोड आहे, मलाई गोड आहे.
मलाही खरंच गोड आहे. ही बघा गाईज, हिने किती तोंडात कोंबले. दे मला ते, किती खाल्लंस?
असं खोबऱ्यावर साखर टाकून मम्मी लहानपणी खायची, खरंच टेस्टी लागायचं.
आता पण आवडतं.
मम्मी बोलली खा, एकदम भारी लागतं.
हम्म.
मी एकदा खाल्लेलं, खरंच इतकं सुंदर लागतं ना, एकदम गोड, अजून गोडवा त्याचा वाढतो.
छान लागतं का? हे बघ काका मस्त पाडलं. हम्म वाव, मलाई बघ कशी निघाली.
हा,
लगेच.
काही त्यांचे दोन्ही पण मुलं इंजिनियर झालेत
ओळखता तो
ओळखतो ना?
वाटतं.
ओके.
तेव्हा यांना सरांना ओळखतो.
त्यांनी भरपूर मुलांना शिकवलं
हा, मला वाटतं तो एकदा होता,
हम्म मुलगी पण आहे का?
या व्यवसाय या व्यवसायावर,
आम्ही आलो होतो दो- एकदा दोनदा आलो होतो
हो.
जॉबवर, नारळ पाणीच्या जॉबवर त्यांनी एवढ्या मुलांना शिकवलं, इंजिनियर केलं.
त्याच्याकडे. तेव्हा त्यांना सांगितलेलं तुमचे बाबा म्हणलं छान देतात.
पाण्याची बाटली आहे का बेटा तिकडे?
हा, उद्या परवापर्यंत टाकून देईल.
उद्या परवापर्यंत आपलं टाकून द्या, टाकून दे बरं.
Bhannat Praju. एक मिनिट. राजू.
आता याने एम सी एमध्ये ॲडमिशन घेतलं.
थांबा जरा, त्यांची पण माहिती घे मला थोडीशी.
हो का?
येस,
हे बी सी ए कम्प्लीट झालं त्याच्या, आता एम सी ए करतो.
झालं झालं सबस्क्राईब.
संध्याकाळी पूर्ण माला सरकलेला राहतो ना, एकदम भारी.
हा,
सोमवारी काढायची, सोमवारी.
हां
सोमवारी का?
हा, उद्या.
उद्या पूर्ण माल राहील का तुमचा?
हा, पूर्ण माल राहतो एकदम.
अच्छा,
एकदम भारी राहतो, पूर्ण माल असा रचलेला राहतो. संध्याकाळी यायचे, मस्त फोटो काढून घ्यायचे.
बरं.
चालेल चालेल. हां,
नाही एवढं टाकायला.
आज आहे ना, बाकी माल चेंज येऊन मागितलेला आहे, काय थोडं थोडं आणलेला आहे. आ, उद्या कसं इथला राहतो ना, पूर्ण असा माल राहतो त्याला.
बरं बरं. स्थानिकच राहतो का माल सगळा?
हा, धन्यवाद.
हो का?
वाव, खूप छान भाजी, खूप छान भाजी भेटली, फ्रेश आहे, गावठी
बरं बरं.
मस्त मस्त. काय काय घेतलं बघू दे.
आहे पूर्ण. ओ my God, इतनी सारी भजिया भजिया इतनी सारी, अर्धा अर्धा किलो सगळं.
हे बघ, मिरची, हे काय चवळीच्या शेंगा, वांगी, टोमॅटो, बटाटे आणि कढीपत्ता एवढे घेतलेली आहे भाजी, एकदम ताजी ताजी भाजी.
दाखवते घरी गेल्यावर दाखवू आता. Oh my God, oh my God, लई गावठी गावठी भाजी.
तर आता आम्ही चाललो सुपर मार्केटमध्ये. आता मी तिथे तुम्हाला दाखवते आमचं मार्ट शिरपूरचं. ओके, ब्लॉग कंटिन्यू करा.
लाईक
सो गाईज, नवजीवन सुपर मार्केटमध्ये आम्ही पोचलेलो आहोत आणि आता तुम्हाला आतमध्ये मी गेल्यानंतर दाखवते.
वाव, किती छान गणपती बाप्पा बसलाय बघ, मस्त पैकी.
ओके,
हे बघ किती छान बसलाय.
सो हे आहे नवजीवन सुपर शॉप.
हे बघ, हे बघ गणपती बाप्पा बघ इकडे.
शिरपूरमध्ये नवीन नवीनच झाले, एक सहा एक महिने झाले तेव्हाच ओपन झाले हे नवीन शिरपूरमधलं.
इथून होते ना इकडे एच पी सुपर शॉपी आहे ना, इकडे एच पी सुपर शॉपी आहे.
आणि हे पाठी आहे त्याच्या स्ट्रेट समोर ते एच पी सुपर शॉप आहे.
ये
आता उतरतो
हे आहे पहिलाच गोड घेतलेला आहे.
पुढं आहे मोठा.
राहू दे, चल.
हे घ्यायचं का? पापड पापड घेतले.
जी का
हम्म हे नाही हे हे पण आहे.
पण नको ते ना.
आम्ही सध्या तरी हे घेतलेलं आहे पोंगे आणि शंकरपाळी. आता बघूया पुढे घ्यायचे.
प्रवीण पापड
तर गाईज आमच्याकडे एवढे मोठे मोठे बटर असतात.
एवढे संपणार नाही आता, संपणार नाही.
मी जिरा आहे I think ना,
पण बघ
हा
जिरा आहे, जिरा
ते बटर आणि खारी ते आणली.
जिरं आहे, जिरे बटर
बटर आहे ना.
हा जिरा बटर आहे, घेऊ आपण.
मग जिरा फ्राय छान केलेलं आहे म्हणून माझी इच्छा झाली.
हा.
फ्राय केलेलं ना जरा जास्त.
करपलेले आहेत. टाक. तर काहीच आम्ही इथे एक पाकिट घेतलेलं आहे. एकच घेतलं
हे बघ इकडे पण आहे.
कळण्याचं आहे हे, कळण्याचं आहे
नाही, बाजरीचं पीठ आहे का कसलं?
आता काय
काय?
काही मी तुम्हाला एक हे सांगते, आम्ही मी तरी इथलं एवढं हे फर्स्टचं घेत, इंडियन परंपरा आहे, मी तरी एवढं हे नाही घेत, मी इथून घेते.
कुठलं मीठ घेत? थांब थांब थांब, आपली इंडियन परंपरा. थोडं खालचं काढून घेऊ दे. मी खालचं काढून घेते. नाही घे, पकड जरा दोन मिनिटं असं.
मी तरी एवढं इथून घेते.
कुठे कुठले घेऊ? डव साबण का? मी आणि पप्पा आता जातोय डव साबण घ्यायला. वरती वरती ठेवलंय. हो घेतलंय भरपूर सामान.
मम्मी घे, मम्मी घे, मम्मी घे, मम्मीने पिशवी घेतली.
सगळं
आणि आमच्या हातात बघा गाईस, तुझा पण दाखव.
इथे खायचंच असेल आमच्या हातात, जरा खायचंच दिसेल.
<laughs> पापड काय खाणार, पापड काय खाणार आहे.
पापड तळून खाणार, पण शेवटी खाणारच ना.
अच्छा
पण हे आता हे छान आहे, त्याची क्वालिटी चांगली असेल मला असं वाटतं.
वाव.
आणखी जरा करपलेले पण मस्त दिसत आहेत.
आणि हे काय बेकरीचे आहेत गेलेलो
दे
पाठी दे बघ सामान बघ, पाठी बघ, पाठी बघ.
इथं आजूबाजूला, माझ्या आजूबाजूला सामानच सामान आहे.
वरती काय मग हँड डव साबण घेतला का?
मग वरती डव साबण वगैरे घेतलं. शिरपूरमधले भाजी एक नंबर, गावठी भाजीपाला एकदम भारी. आणि आता दीदी काय
हे बघ, हे बघ काय केलंय.
पाडशील तू?
ये देख, ये देख, कॅमेरा करो.
वाव
एकदा कधीतरी वगैरे ठीक आहे.
नाही बाबा, ॲक्च्युली ना मी हा गोल्डन कलरचा कागद आहे ना तो नोटबुकमध्ये ठेवायची
हो
आणि पूर्ण प्लेन होईपर्यंत
भारीच.
एक लिटर दूध घ्या आपल्याला.
पूर्ण प्लेन होईपर्यंत ठेवायची. हा काय होतं काय,
तर गाईज आता पप्पा दूध घेत आहेत एक लिटर. या शॉपमधून तुम्हाला तुम्ही दाखवते, एक मिनिट गर्दी. इथून आता पप्पा दूध घेतील आणि बिस्किट आम्ही तिकडेच घेतले त्या सुपर शॉपमध्ये.
सुट्टीच करते का त्यांचे काय वर द्यायचे लागले तर काय?
हम्म.
एक लिटर दूध घ्या,
आणि घरी खारी बटर काय आहेच. बघा
वर काय द्यायला लागले
लिटर दूध आणि दुसरं काय अजून?
काय करते, काय करते
काय नाही घ्यायचं.
सध्या मी बिझी आहे. Wow, I love my chocolate.
तर आता ते बघू दे किती, एक मिनिट पहिले भाग पड किती सगळे जास्त कमी जास्त नको करू.
हा कर हा कर हा कर.
आता
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
काकू किती हे काय केलंस तू? तुझं जास्त दिसतंय, हिचं जास्त आहे, हिचं जास्त आहे, बघते मी.
मम्मा खा, मम्मा एन्जॉय.
आली क पटकन धरून घे तुझे ते बटर. माझ्याकडे पापड दे, मला पापड जाम आवडतात.
पप्पा आणतील ते. चल चल.
आणि बबली सर मला तुझं नाव सांग.
नाही, ते ना अशी भाजी पोळी सोबत पोळी सोबत पण खातात.
मी मोठं चॉकलेट आणलं अजून.
हो,
खाते खा.
खाऊन घे, खाऊन खाऊन घे.
हे नुसतीच का? हो, खूप तिखटच नाही आहे ती अजिबात.
हे बघ कोण आहे समोर.
नाही, ही खाऊन जाते तिला अशीच. बापरे, तिखटच नाही आहे ती अजिबात ते.
बापरे. गाईज आज आमच्याकडे स्पेशल असा मेनू आहे, वरण भात, चवळीची भाजी, एकदम स्मा एकदम स्पेशल.
वाव, इथे तयारी जोरदार चालू आहे.
येस, मी वरण भात चवळीची भाजी का बनवतोय तर मी त्याचं रिझन सांगते, कारण की आज आमच्याकडे इव्हिनिंगला येत आहे जेवणाला ज्योती आई आणि बाबा. सो त्यांच्यासाठी खास स्पेशल मेनू वरण भात चवळीची भाजी. सो येथे येणार आहे. सो आता पटकन जेवणाची तयारी आम्ही करून घेतो पटापट.
इथे मम्माने जेवण बनवायला घेतलेलं आहे वरण, आणि इकडे फोडणी चालू आहे एका साईडला. वरण पण छान उकळत आहे. वाव, वांग, बटाट आणि टॅमॅटो घालून सुंदर अशी भाजी बनवलेली आहे आणि सुकं खोबऱ्याचं वाटण सुद्धा लावलेलं आहे.
सुकं खोबऱ्याचं वाटण लावलं.
गाईज फायनली आई बाबा आलेले आहेत. दीदी आता त्यांना पाणी देते. त्याच्यानंतर एका साईडला आम्ही भात ठेवलेला आहे. आंबट गोड चविष्ट असं आपलं वरण रेडी आहे आणि सोबतच मस्त वांग बटाट घालून चवळीची भाजी आपली इथे रेडी आहे. तुमच्या पण तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. गाईज आज आमच्याकडे आई बाबा आलेले आहेत खास मम्मीला पाहायला आणि त्यांना जेवणाचाच आग्रह केलेला आहे. आणि आता आई बाबा वरण भात.
बनवलं
आता नेक्स्ट टाइम तुम्ही याल ना तेव्हा मीच बनवेल जेवण, बस नक्की.
नक्की
तुम्ही चपातीची व्हिडिओ पाहिली बाबा?
म्हणून तर सांगतो
बरोबर.
नक्की नक्की बनवून देईल.
ते सगळे व्हिडिओ पाहतो मी.
मी तेच सांगत बाबा सगळ्यांना लाईक.
कमेंट. तर बाबा कसं वाटलं जेवण?
या सगळेजण या ना, सगळेजण.
हम्म.
मस्त. आणि नेक्स्ट टाइम
पोळी नाही केली ना.
इकडे घेऊ.
नेक्स्ट टाइमला आल्यावर मी नक्की करेन, ठीक आहे?
बाबांना बाबांना आमच्या हातची चपाती पाहिजे, नक्कीच बनवून देईल बाबा तुम्हाला.
नाही, मला खात्री नाही.
आणि आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच वेळेवर वेळेवर येत जा तुम्ही आल्या. हां, असंच प्रेम असू द्या शेवटपर्यंत. खूप बरं वाटलं आणि अगदी म्हणजे मनाला एक बरं वाटलं मला आल्याबद्दल.
ओके.
आमचं कामच आहे नाते
हम्म.
काय हो हो हो.
वापरा पण.
बाबा इकडे या. या इकडे.
तर आम्ही बोलल्याप्रमाणे आईबाबांनी आमच्या शब्दाचा मान राखला, आम्हाला खूप
हा हा, धर बाबा, घे आता.
तेच.
भारी वाटलं. सो काळजी घ्या दोघांनी.
दोन तीन
हा
तुम्ही जास्त काळजी घ्या,
अरे दोन तीन वेळा
हो,
आईची काळजी घ्या.
मम्मीची विचारपूस करायला दोन तीन वेळा फोन झाला आणि ते अलिबागलाच येणार होते, पण अनायसे आम्ही आलो म्हणून त्यांचे.
मम्मीची विचारपूस करायला भरपूर वेळा आईंनी कॉल केला. हा हा, पण त्यांनी बघा ना एक असं कसं हे झालं की आम्ही पण निघालो शिरपूरला यायला आणि त्यांचा पण कॉल आला आणि बघा त्यांना कसं कळालं असेल, एक प्रेम आपुलकी एक नात्यात असं शेवटी.
हम्म. बरोबर. प्रेम प्रेम असतं, बरोबर. Right. <laughs> Thank you.
सो काळजी घ्या. चला, thank you आल्याबद्दल.
<laughs> Yes yes, bye bye.
bye. so Vlog लवकरच येईल, उद्या किंवा परवापर्यंत. ओके,
Vlog नक्की बघा guys, like, share and subscribe.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Right, yes.
Bye.